To reintroduce myself. My name is.
नमस्कार, माझे नाव श्वेता शिवाजी पवार. दिगंबरराव बागल माध्यमिक विद्यालय कुंभेजची मी विद्यार्थी. मी इयत्ता दहावीमध्ये शिकते. मी हे चित्र काढले आहे. ह्या चित्रात मी असे दाखवले आहे की आपल्या भारत देशातील लोकसंख्या खूप जास्त प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे त्यांच्या निवासाची सोय करण्यासाठी लोक झाडे तोडत आहेत. यामुळे वन्यजीवांची गैरसोय होत आहे. ते रस्त्यावरती येत आहेत आणि ह्या सर्व लोकांसाठी मोठमोठे उद्योग उभारले जात आहेत. या उद्योगात हे उद्योग उभारण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात झाडे तोडली जात आहेत. या उद्योगातून निघणारा धूर हाही आपल्यासाठी हानिकारक आहे. याच्यातून निघणारी घाण पाणी हे नदीमध्ये सोडले जात आहे. त्यामुळे नदीचेही प्रदूषण होत आहे. यामधून निघणाऱ्या धुरामुळे पावसाचे प्रमाण कमी झाले आहे. त्यामुळे आता आपल्याला सावध व्हायला हवे. आपण झाडे लावली पाहिजेत आणि ती जगवली पाहिजेत. धन्यवाद.
To reintroduce myself. My name is.